बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कैषण कोष्टी कुठे राहता खंडेराव गल्ली पूर्ण खंड खंडेराव खंडेरराव कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफाड निफाड अच्छा जिल्हा नाशिक यस सत्तर किलो वीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकल प्रवास करता काय करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकतो रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर करताय तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी तव... सर्व्हिस किती केली कि किती नोट प्रेस मध्ये आधी घरी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला नोट प्रेस मध्ये yes. सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण असं तुमच्या आता घरी सुने आणि मिसेस मिसेस अरे तुम्ही अजून कोण तुम्हाला आपत्य किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा ना सर मुलगा वाढला का तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला दोन आहे हा आणि आणि ला एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी मस्त आणि मुलगा किती वर्ष झाली वारला चौदा तो, वर्ष झाले चौदा वर्ष झाले म्हणून तुम्ही हे काम करताय मला कामाची आवश्यक बसून मला एक लक्षात ठेवा बसून दुखण्याच अगदी बसणार मी पाहतो आज गावामध्ये सगळे आजार हे झोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही पर्से नाही काही नाही काही नाही म्हणून म्हणून तुम्ही हे करताय कामाच पाहिजे काय होईल त्याचा नी नेमने लागत मला मोटरसायकल वाल्याने पक्ष उडवलेलं आहे फक्त मला भेट मोटरसायकल तुम्हाला मी ड्रायव्हरिंग कोर्सला गेले होते धुळ्याला मला एसटी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र असो दिवस असो मी हात करतो वळायच्या मला असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्षलेल्या आहेत परंतु आता तुम्ही आराम केला पाहिजे नाही साहेब आराम काढला अगदी एक दिवस सुट्टी दिली असली आवश्यक जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो, जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवता तुमचं शरीर सुदृढ राहो म्हणून करताय मेहनत मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालतो सा, आज पेपर मध्ये वाचतो सायकल कर शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो हो, काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे अगदी केले पाहिजेत माझ्या मी तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाही चौऱ्याचा पेपर टाकणार तुमचा रोजचा दिनक्रम काय काय बस कि... वस्ता. तीन वाजता तीन वाजता तीन वाजता अच्छा त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर मी काही नाही फक्त तोंड धुतो बसतो मी चहा पाणी सुद्धा घेतली घरामध्ये कोणा मी होत नाही मी माझ करतो आणि निघतो साडेतीन पावणे चार ला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चार ला गाडी रेडी राहते हा आणि पेपरचे पेपर घेऊन येतात त्याचं काय सॉर्टिंग वगैरे ठरेक वारे रविवार मंगळवार असे बाकी इतके इतके नाही मध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं मग झालं काम नऊ वाजेपर्यंत साडेनऊ हा त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी दुपारी साडेचार ते साडेसहा सहा वाजे आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला दोन साहेब त्यांना तुम्ही चौऱ्याऐंशी मला पेपर टाकण्याला पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते मी काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो अशा नीत्याप लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात विचार करा चौऱ्याऐंशी वर्ष चौऱ्याऐंशी बघा एक बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमची आहात तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे आमची प्रेरणास्थान तुम्ही